CDS यांनी तिन्ही सेना प्रमुखांसोबत बैठक ते घेत आहेत. ऑपरेशन सिंदूर 2 संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे. गेल्या काही तासांपासून ही बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर 2 संदर्भात चर्चा होते. थेट जाऊयात दिल्लीला, आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत आहेत. प्रमोद, गेल्या काही मिनिटांपासून ही बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये ऑपरेशन सिंदूर 2 संदर्भात काय काय चर्चा होते, काय अपडेट्स?
सुवर्णा, साऊथ ब्लॉकमधील कार्यालयामध्ये मागच्या काही वेळापासून CDS आणि तिन्ही सेना प्रमुखांची बैठक सुरू आहे. यानंतर थोड्याच वेळामध्ये केंद्रीय संरक्षण मंत्री Rajnath Singh यांच्यासोबत देखील ही बैठक पार पडणार आहे. ज्या पद्धतीनं काल पाकिस्तानकडनं ड्रोन्स पाठवले गेलेले होते, जम्मू काश्मीर असेल, राजस्थान असेल किंवा पंजाबच्या काही भागामध्ये, त्यानंतर ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची होती. काही वेळापूर्वी आर्मीकडनं एक व्हिडिओ ट्विट केला गेला आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं गेलं की तुम्ही ज्या पद्धतीनं ड्रोन पाठवले ते त्याला जशाच तसं आमच्याकडनं उत्तर दिलं गेलेलं आहे. साधारणतः 50 ड्रोन्स जे आहेत ते पाडल्याची देखील माहिती मिळते आणि त्याच अनुषंगाने ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. पाकिस्तानकडनं रात्री उशिरा जी आहे सुवर्णा ती अशा पद्धतीची कारवाई केली जाते आणि त्याला उत्तर कशा पद्धतीने द्यायची, रणनीती काय असावी या अनुषंगाने ही बैठक होणार आहे. काल रात्री ज्या पद्धतीने ही सगळी कारवाई झाली त्याची इत्यंभूत माहिती या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री Rajnath Singh यांच्यासोबत दिली जाईल.
ठीक
आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार संरक्षण दल आणि विदेश मंत्रालय यांची संयुक्त पत्रकार परिषद देखील होऊ शकते आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये व्हिडिओज असतील किंवा फोटो असतील याचे पुरावे जे आहेत ते सादर केलं जाण्याची देखील शक्यता असणार आहे. त्यामुळे ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे.
ठीक ठीक
या बैठकीमध्ये सगळे पुरावे जे आहेत ते संरक्षण मंत्र्यांच्या समोर सादर केले जातील.
ठीक प्रमोद, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर आज पुन्हा एकदा एक महत्त्वाची पत्रकार परिषद होईल आणि या पत्रकार परिषदेमधून भारतीय लष्कराकडून अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओज आणि फोटोज अर्थात पुरावे सादर केले जाणार आहेत. कशा पद्धतीनं भारतानं कारवाई केली त्याचे हे पुरावे असतील.
आणखी एक मोठी बातमी समोर येते, तीही बघूयात. पाकिस्तानकडून आज जम्मूमध्ये ड्रोन हल्ल्याचा पुन्हा प्रयत्न झालाय. आज पहाटे ड्रोन हल्ल्याचा हा प्रयत्न झालाय. भारतीय लष्करानं हल्ल्याचा प्रयत्न मात्र हाणून पडलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आज सकाळी पहाटे ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. काल आपण पाहिलेलं होतं पाकिस्ताननं ड्रोन हल्ला केलेला होता, मात्र पाकिस्तानचे सर्व ड्रोन पाडण्यामध्ये भारतीय सैन्य हे यशस्वी ठरलेलं होतं. मात्र पुन्हा एकदा जम्मूच्या काही भागामध्ये ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र त्याला सडेतोड उत्तर हे भारतीय सैन्यानं सुद्धा दिलं असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तानचे भारतीय हद्दीमध्ये जी घुसखोरी आहे ती सुरूच असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.